नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदारी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे 24 जानेवारी 2024 आणि आज आपला जो आहे तो हरभरा काढायला चालू आहे. मित्रांनो, तिकडे बघू शकता त्या ठिकाणी बाया आहेत. तर ही आपली 2 नोव्हेंबरची पेरणी होती. याला पाणी वगैरे काहीच दिलेलं नाही आणि पूर्णतः कोरडवाहू आणि अन्नागिरी व्हरायटी होती. थोडीशी लवकरच आली आहे. चला साहजिक आहे, ठीक आहे. हे बगर पाण्याचं आहे आणि तर अशा रीतीने आज आमची काढणीला सुरुवात केलेली आहे. तर हा बगर पाण्याचा जो हरभरा आहे त्याला तुम्ही घाटे बघू शकता मित्रांनो, कशा रीतीने आहेत आणि किती आहेत. तर हाच उद्देश आहे की माझा प्रयत्न हाच आहे की आपल्या शेतकरी बांधवांना योग्य तो माहिती आणि योग्य तो सल्ला देणे किंवा फसवणूक न करता आता जो आहे तो समोर आहे. ही अन्नागिरी व्हरायटी आहे आणि हे ज्वारी पण पाहू शकता मित्रांनो. आणि याला पाणी नाही, एकही पाणी नाही. पाऊस व नॉमिनल खूपच थोडा पडला, तरी असा आहे. याला एकच फवारणी झाली मित्रांनो. तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जे आहे ते समोर आहे मित्रांनो. हे जवस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे आहे हे गहू. हे गहू आलेलं आहे असं. आणि इथेही बघू शकता तुम्ही. आणि याला बिलकुल पाणी नाही. हे पहा तुम्ही मित्रांनो, हे पहा भळी, मोठ्या मोठ्या भळी आहेत. हे भळी पहा. तर सांगायचा उद्देश हाच आहे की हा बिगर पाण्याचा चणा होता आणि हा जसा येईल तसा आलेला आहे हाताला आपल्या काय कासना. सोबतच ही ज्वारी आणि ही मोहरी, जवस जे असेल ते, तर अशा रीतीने आहे मित्रांनो. आणि आज आम्ही काढणीला सुरुवात केलेली आहे. हा वाटाणा आहे, ह्याच्या काही शेंगा तुटलेल्या आहेत पण आता ह्या तरी हिरवा आहे आणखी. हा गहू परत एकदा बगर पाण्याचा. तर अशा रीतीने आहे मित्रांनो.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काय प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्कीच योग्य तो प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो.